विद्याप्रसारिणी सभेच्या VPS high school व द. पु. मेहता कनिष्ठ महाविद्यालयामध्ये स्वच्छता पंधरवाड्याअंतर्गत विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. त्याचाच एक भाग म्हणून शालेय परिसरापासून लोणावळ्यामधील शिवाजी चौकापर्यंत स्वच्छता रॅलीचे आयोजन प्रशालेतर्फे करण्यात आले. प्रशालेचे प्राचार्य श्री उदय महेंद्रकर सर तसेच प्रशालेचे उपमुख्याध्यापक श्री सुहास विसाळ सर यांच्या मार्गदर्शनाखाली रॅलीचे आयोजन करण्यात आले. रॅलीचे नियोजन श्री योगेश कोठावदे तसेच श्रीमती वैजयंती जगताप यांनी केले. त्याचबरोबर रॅली अंतर्गतच पथनाट्याचे सादरीकरण करण्यात आले. पथनाट्याचे लेखन श्रीमती वैजयंती जगताप तसेच दिग्दर्शनसुद्धा त्यांनीच केले. सदर रॅलीमध्ये हातामध्ये स्वच्छतेचे फलक घेऊन व घोषणाबाजी करत परिसरातील दुकानदार व विक्रेते यांचे लक्ष विद्यार्थ्यांनी वेधून घेतले. त्याचबरोबर पथनाट्याचे सादरीकरण करत असताना आसपासच्या परिसरातील सर्वच लोकांनी त्या पथनाट्याला छान अशी दाद दिली. त्यामुळे स्वच्छतेचा संदेश या परिसरातील प्रत्येक नागरिकांपर्यंत पोहोचवण्यासाठी शाळेला यश प्राप्त झाले. या
VPS high school Lonavala सादर करीत आहे पथनाट्य एक कदम स्वच्छता की ओर.
ऐका हो, ऐका, ऐका हो, ऐका.
ऐका हो, ऐका, ऐका हो, ऐका.
ऐका हो मंडळी, सर्वजण ऐका.
ऐका हो मंडळी, सर्वजण ऐका.
ताई, माई, अक्का, दादा, मामा, काका.
सर्वजण ऐका, सर्वजण ऐका. सांग बाई सांग, लवकर सांग.
तुला सांगायचं आहे तरी काय?
मला तर इथं थांबवत नाही. कागबाई, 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 कागबाई. शी, वास किती घाण येतोय आणि वास किती घाण येतोय. तिकडे बघा कचरा किती पडलाय. नको नको नको, तिथे थांबायलाच नको. नको नको नको, इथे थांबायलाच नको. नको नको नको, इथे थांबायलाच नको. नको नको नको, इथे थांबायलाच नको.
हो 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 हो, तेच तर मी सांगायला आलीये. आई आई, पण मला भूक लागली आहे ना.
गप्प. गप, नको रडू, मी तुला भाजी पोळी देते.
नको नको, मला भाजी पोळी नको.
मग तुला काय हवंय?
मला ते कुरकुरे दे ना.
अच्छा, कुरकुरे हवेत का? बर.
आई, हा कागद कुठे टाकू?
टाक तिथे रस्त्यावर. थांबा! रस्त्यावर कचरा.
टाकू नका, आपले शहर स्वच्छ ठेवा. रस्त्यावर कचरा टाकू नका, आपले शहर स्वच्छ ठेवा.
ऐका हो ऐका, ऐका हो ऐका.
ऐका हो ऐका, ऐका हो ऐका.
ऐका हो मंडळी, सर्वजण ऐका.
ऐका हो मंडळी, सर्वजण ऐका.
ए मित्रा, कुठे चाललाय? काय बोलतो? काहीच कळत नाही. छान. थांबा,
थांबा. रस्त्यावर थुंकू नका, देऊ नका. रस्त्यावर थुंकू नका, सर्व निमंत्रण देऊ नका.
ऐका हो ऐका, ऐका हो ऐका.
ऐका हो ऐका, ऐका हो ऐका.
ऐका हो मंडळी, सर्वजण ऐका.
ऐका हो मंडळी, सर्वजण ऐका.
आई, आई, आई.
प्लास्टिकचा वापर टाळा.
स्वच्छ लोणावळा. स्वच्छ VPS. स्वच्छ VPS.
सुंदर VPS.
England तर कौतुक भारी. अहो, दुसऱ्या देशाचं कौतुक कशाला? आपला देश स्वच्छ ठेवण्याची जबाबदारी आपलीच ना. स्वच्छता कर्मचारी किती पुरे पडणार?
म्हणूनच मंडळी, आपण या स्वच्छ अभियानात सामील होऊया.
चला तर मंडळी, आपला देश भारत देश सुंदर देश,
भारत देश, सुंदर देश, स्वच्छ देश.
एक कदम
स्वच्छता की ओर. धन्यवाद.
असेच नवनवीन शालेय व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.